G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
बिहारचे मुख्यमंत्री यांना भेटून महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात घेणार असा निर्धार केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी नाशिक येथे बोलताना प्रतिपादन केले. त्यांच्या या घोषणेचे उपस्थित लाखो नागरिकांनी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत केले. श्री काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रहाच्या 95व्या वर्धापन दिनानिमित्त देश विदेशातील भिक्खू संघाच्या अनुयायांच्या उपस्थितीमध्ये रविवार दिनांक 2 मार्च रोजी नाशिकमधील हुतात्मा अनंत कान्हेरे गोल्फ मैदान या ठिकाणी बौद्ध धर्म परिषद नामदार रामदास आठवले यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष म्हणून प्रकाश लोंढे, राष्ट्रीय सरचिटणीस अविनाश महातेकर, राष्ट्रीय सरचिटणीस गौतम सोनवणे, राज्य कार्याध्यक्ष बाबूराव कदम, रमेश मकासरे, अशोक गायकवाड, याचप्रमाणे अहिल्यानगर जिल्ह्याचा बुलंद आवाज उत्तर महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष शशिकांत दादा पाटील, याशिवाय सुरेश बारशिंगे, पप्पू कागदे, सिद्धार्थ कासारे, विजय आगलावे, सूर्यकांत वाघमारे, दयाळ बहादूर, अविनाश कांबळे, अनिल गांगुर्डे, शीलाताई गांगुर्डे, समीर वानखेडे, क्रांती रेडेकर, भूषण लोंढे, दीक्षाताई लोंढे, मिनलताई जाधव, अण्णा रोकडे, अण्णा वायदंडे, नाना बागुल, संजय पवार, सिद्धराम ओहळ यांच्यासह अनेक मान्यवर व लाखो बौद्ध अनुयायी भदंत सुगत महाथेरो, भदंत राहुल बोधी महाथेरो, भदंत संघरत्न यांनी या ठिकाणी अनेक ठरावाचे वाचन केले. याशिवाय या परिषदेसाठी Poland, Thailand, Japan, London, Korea या देशाचे अनेक बौद्धचार्य देखील हजर होते. यावेळी बोलताना केंद्रीय मंत्री रामदास आठवले म्हणाले की, महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांनी जिथे ज्ञानप्राप्ती झाली ती बिहारमधील बुद्धगया जगातील सर्व बौद्धांचे सर्वोच्च श्रद्धास्थान आहे. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार बौद्धांचे आहे. महाबोधी टेबल कायदा रद्द करून महाबोधी महाविहार व्यवस्थापन समितीमध्ये सर्व विश्वस्त बौद्ध धर्माचे नियुक्त करावेत. महाबोधी महाविहार बौद्धांचे ताब्यात द्या, हा ठराव आज धम्म परिषदेने मंजूर केला असून तो बिहारच्या मुख्यमंत्र्यांना पाठवून त्या ठिकाणी लवकरच आपण मुख्यमंत्री नितीश कुमार यांची प्रत्यक्ष भेट घेऊन महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात घेण्याबाबत योग्य ते निर्णय तात्काळ घेण्यात येईल, असे केंद्रीय मंत्री रामदास आठवले म्हणाले. यावेळी उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष आणि धम्म परिषदेचे स्वागत अध्यक्ष प्रकाश लोंढे यांना लवकरच मोठी जबाबदारी देण्यात येईल, अशी घोषणा केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी यावेळी बोलताना केली आहे.
सर्व hardware material, Tata Durashine, AM NS India, JSW Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे, तर GD Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स. 9595717129, 7507747048 आणि 9423160391.